दोन ऑक्टोबरचा असणारा जो जी आर आहे की ज्यामध्ये कुणबी मराठा, मराठा कुणबी यांना कुणबी म्हणून ग्राह्य धरण्यात यावं, हा जो जी आर काढलेला आहे त्या जी आरच्या विरोधामध्ये हा मोर्चा आहे. आम्ही उद्याचा ओबीसीचा मोर्चा जो आहे तो ओबीसी आणि भटक्या विमुक्त महासंघाने काढलेला मोर्चा आहे. त्या मोर्चाचे असणारे जे प्रमुख आहेत किसन चव्हाण आणि जिल्ह्या जिल्ह्यामध्ये त्यांनी असणाऱ्या कमिट्या स्थापन केलेल्या आहेत. त्यांनी मला असणारं निमंत्रण केलं की मोर्चाला आपण यावं. माझा आज परभणीचा दौरा होता, त्याला जोडूनच नांदेडचा उद्या ओबीसीचा मोर्चा आहे, म्हणून मी त्यांना म्हटलं की मी असणारा त्या मोर्चामध्ये सहभागी होतोय किंवा माझा असणारा त्या मोर्चामधला उद्याचा सहभाग आहे. या ओबीसी महासंघ आणि भटक्या विमुक्त ओबीसी आणि भटक्या विमुक्त महासंघ जे आहे त्यांची जी मागणी आहे की दोन ऑक्टोबरचा असणारा जो जी आर आहे की ज्यामध्ये कुणबी मराठा, मराठा कुणबी यांना कुणबी म्हणून ग्राह्य धरण्यात यावं, हा जो जी आर काढलेला आहे त्या जी आरच्या विरोधामध्ये हा मोर्चा आहे आणि मागणी ही करते की तो जी आर रद्द केला पाहिजे. वंचित बहुजन आघाडीची सुद्धा अगोदरपासून ओबीसी आणि मराठा यांच्यामध्ये जो तणाव चाललेला आहे त्याच्यावरती घेतलेल्या भूमिकेशी सुसंवाद आहे की मराठा समाजाला ओबीसीमध्ये अंतर्भूत करता येत नाही आणि करण्याचा प्रयत्न केला तर सुप्रीम कोर्ट ते मान्य करणार नाही. दोन वेळा सुप्रीम कोर्टाने मराठा समाजाला ओबीसीमध्ये अंतर्भूत करण्याच्या दृष्टीने महाराष्ट्र शासनाने केलेले प्रयत्न हे मान्य केलेले नाहीत आणि विरोधी निर्णय दिलेला आहे. मराठा समाजामधला एक वर्ग आहे की जे निजामी मराठा जो आहे आणि रयतेतला मराठा जो आहे, हे जोपर्यंत मराठा समाज ऐकत नाही, स्वीकारत नाही, तोपर्यंत मराठ्यांना न्याय मिळणार नाही अशी असणारी परिस्थिती आहे. निजामी मराठे जे आहेत ते निजामबरोबर राहिलेले आहेत आणि रयतेतले मराठे जे आहेत ते शिवाजी महाराजांबरोबर राहिलेले आहेत. सोळाव्या शतकातलं भांडण बावीसाव्या शतकामध्ये सुद्धा चालले अशी असणारी परिस्थिती आहे. सत्तेमध्ये बसलेला पूर्णपणे हा निजामी मराठा आहे आणि निजामी मराठा हा काही रयतेतल्या मराठ्याला आरक्षण देण्याच्या मनस्थितीत नाही. हे जेवढ्यात लवकरात लवकर इथे रयतेतल्या मराठ्याच्या डोक्यामध्ये शिरेल आणि लग्नाच्या भाषेमध्ये म्हणायचं झालं तर निजामी मराठ्याकडून जोपर्यंत तो फारकत घेत नाही तोपर्यंत रयतेतल्या मराठ्यांना आरक्षण मिळणार नाही आणि न्यायही मिळणार नाही. दोन गोष्टीने आहे, एक तर आरक्षणही नाही आणि दुसऱ्या बाजूला हा जो रयतेतला मराठा जो आहे तो दोन तीन चार पाच एकरवाला आहे. रयतेतल्या मराठ्यांमध्ये असणारा श्रीमंत मराठा नाही. आणि म्हणून आपण बघत असाल की देशभरामध्ये सपोर्ट प्राईस जो आहे, मिनिमम सपोर्ट प्राईस शेतीला जाहीर केला जातो, त्याच्या संदर्भातला कायदा करावा, त्याच्या संदर्भातला कायदा करावा ही जी मागणी आहे ही मागणीसुद्धा निजामी मराठा स्वीकारत नाही अशी असणारी परिस्थिती आहे.